हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. तर आज आम्ही चाललोय बाहेर कुठेतरी फिरायला, कारण माझा भाऊ आलाय लिथुएनियावरून. तर असंच आम्ही, आणि मी तुम्हाला दाखवते आजचं वातावरण. आज म्हणजे रात्रभर काहीही नव्हतं आमच्याकडे. रात्री अचानक बर्फ एवढा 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 चालू झाला, खूप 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 बर्फ पडला. हे बघा, सर्व व्हाईट झालंय. आणि लिटरली ह्या गाडीने आम्ही जाणार आहे आणि ही गाडी तुम्ही बघू शकता काय हाल झाले त्या गाडीचं. आणि आता त्या गाडीवरचा आम्हाला बर्फ काढायचा आणि मग आम्ही जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते आज आम्ही कुठे जाणार आणि कसं जाणार गाडीने. आधी तर गाडी साफ करायची, खूप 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 बर्फ पडला. ही गाडी आम्हाला आता साफ करायची आहे. किती बर्फ पडलाय बघा, रात्री तेवढा बर्फ पडलाय पूर्ण. साफ करायचा कार्यक्रम चाललाय आणि आमच्याकडे गाडी साफ म्हणजे त्याच्यावरचा बर्फ काढायला काहीच नाहीये, तर मोठ्याने कार्यक्रम चाललेला आहे. किती बर्फ साचलाय बघा. आणि इकडे जेव्हा युरोपमध्ये बर्फ पडतो तर हाच प्रॉब्लेम होतो, गाड्या लवकर स्टार्ट होत नाही. आणि तेव्हा असं असतं, जेव्हा तुम्हाला बाहेर कुठे जायचं असतं कामाला, तर तुम्हाला एक तास आधीच घरातून निघायला लागतं <laughs> फक्त बर्फ काढायला. किती सुंदर वाटतं, सर्व बर्फ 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 सफेद झालं एकदम मस्त असं. आणि गाडी साफसफाई चालली. तो आता रिसेंटली बर्फ पडलाय म्हणून आता जास्त एवढा बर्फ नाहीये, कडक नाही झालाय तो, तो सॉफ्ट आहे, लवकर निघतोय. पर करण्याचा प्रयास आणि तो झालेला आहे.
ही गाडी ना ती त्याला तुम्ही
आता ह्या दरवाजातून आम्हाला आत जायचं आणि एवढा बर्फ आहे, अख्खा बर्फ आतमध्ये. <laughs> अर्धा तासाच्या कष्टानंतर एवढा बर्फ निघालेला आहे. आता आमचे हात जमलेत पूर्ण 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 असे एकदम काम करायचं सोडून दिले, तरी देखील मी व्हिडिओ बनवते. बघितलं किती हाडाची युट्यूबर आहे मी. <laughs> आता झालंय, आता जातो बसतो आत. अय्या अय्यो, सगळा बर्फ हवेने उडतोय एकदम बारीक बारीक. हवा पण सुटली आहे. आता जातो मी आतमध्ये. खूप बेकार थंड आहे कारण गाडी बाहेर होती. आता त्याने गाडी चालू ठेवली आहे 15-20 मिनिटापासून, तर आता गरम होते.
मी आलो इथे जस्ट काय नाही, ट्रेकिंग टाईप आहे, चालायचं मस्त असं बर्फात, त्याच्यासाठी आलो. आणि आमच्याकडे बर्फाचे शूज पण नाही <laughs> तरी देखील आलो. आता गाडी लावली आम्ही, आता आम्ही इथे फिरणार आहे. तर गाडी पार्किंगसाठी इथे पेड आहे, तर आम्ही आता बघूया तिथे पैसे टाकायचे. अशी मशीन आहे, टाकले आणि टाकले आणि आता दाबायचं तिकीट आणि आपल्या तर भेटेल तिकीट. कुठून भेटणार आहे ते माहित नाही, होप सो इथून किंवा इथून कुठून तरी येईल. हा इथून अरे तर तिकीट भेटलेलं आहे आम्हाला. 4-3 पर्यंत आम्हाला फ्री पार्किंग आहे. इथे बर्फ पडून पडून एवढं स्लिपरी झालंय, असा पाय घसरतोय एकदम, पूर्ण बर्फाची लादी झाली. आणि आम्ही बिना बर्फाचे शूज घालून आलो. समुद्राचा आवाज येतच असेल, टिक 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 टिक. आणि मी व्हिडिओ कसे काढते तुम्हाला दाखवते मी. माझ्या हातामध्ये हे आणि मी याच्याने व्हिडिओ करते. बाई साहब, व्हिडिओ निघाली पाहिजे, बरोबर की नाही? तुम्हाला पण युरोप फिरवला पाहिजे. सर्व बर्फाने भरले. ही झाडं <laughs> सफेद सफेद झाडं, असं त्या मोगऱ्याची झाडं आहेत. आणि इकडे आहे समुद्र. समुद्र मंथनावर आम्ही आलेलो आहे. खूप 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 सुंदर वाटतंय. कॅमेऱ्यामध्ये एवढं छान वाटत नाही, पण लिटरली जर समोर खूप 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 सुंदर आहे.
मला असं वाटतं हा.
खूप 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 सुंदर आहे, खूप जास्त सुंदर. अंधार होत आला यार, 3 वाजले. खूप जास्त स्लिपरी आहे तिकडे, म्हणून प्रयास चाललाय वरून खाली जायचा. कारण की हे बघा पूर्णच्या पूर्ण कडक झाले, बर्फाची लादी जशी असते ना तसे ते लिटरली असं घसरतंय आणि त्याचा घसराळ भाग आहे. आता मला जायला लागेल नीट, कॅमेरा बंद. ते हातात घातलंय, हातात कॅमेरा घातलाय. किती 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 थंडी आणि पूर्ण घसरतंय.
Thank you, माझ्यासाठी हाताचे ग्लोव्स काढून माझी व्हिडिओ काढताय, धन्यवाद. हे बघा, दोन कार्टून तिकडे ना असं खूप खुश आहेत ते, बाहेर आले तिकडे. हे बघा, इकडे बघा किती सुंदर आहे, पूर्ण बर्फाने भरले एकदम. आणि ह्या साईडला समुद्र आहे. खूप जास्त थंडी आहे. हे जंगलाच्या बाहेर किती मोठी झाड आहेत. सगळं असं वाटतंय पूर्ण काय हे आलं होतं, वादळ, बर्फाचं तुफान. किती सुंदर वाटतंय, मस्त मस्त मस्त. आता जंगलातून रिटर्न जायला खूप खूप खूप, आता रिटर्न जिथून आम्ही आलो तिथून आता रिटर्न झालं एवढं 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 जास्त स्लिपरी आहे, म्हणून आम्ही डायरेक्ट आता जंगलाच्या बाहेर आलो आणि आता आम्ही नॉर्मल फुटपाथवरून चाललोय गाडीकडे, पार्किंगकडे. तर आतमध्ये जस्ट फिरायला होतं. मी अजून व्हिडिओ नाही काढली कारण की एवढं जास्त स्लिपरी होती की मला मोबाईल पकडून चालायला इम्पॉसिबल होतं, म्हणून मी जेवढे काढले तेवढे म्हणजे जेवढे काढता आले तेवढे मी काढले. बघितलं किती छान छान घरं आहे त्यांची आणि मस्त बर्फ पडला, किती बर्फ पडला. आणि हा बर्फ फक्त रात्रीच पडलाय, एका रात्रीमध्ये एवढा बर्फ पडला. म्हणजे विचार तरी करू शकतो का आपण, जसं आपल्या इकडे इंडियात मस्त जोरात पाऊस होतो तेव्हा सगळं भरतं एका रात्रीत, तसं इथे बर्फ पडल्यावर असं होतं पूर्ण एका रात्रीमध्ये झालं एवढं सगळं. सगळं एवढं सुंदर वाटतं ना, ते लिटरली सांगू नाही शकत की ते एवढं सुंदर वाटतं. एकदम छान असं बर्फाने सगळं भरलं. आणि हे बघा क्रिसमसचे ट्री, खूप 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 जास्त छान वाटतंय. चला आता आम्ही फिरून आलेलो आहे. तर आजची एकदम छोटीशी व्हिडिओ होती थोडीशी, मला वाटलं चला दाखवूया म्हणून मी ट्राय केलं थोडंफार दाखवण्याचं. होप्स तुम्हाला ते आवडलं असेल. खूप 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 जास्त थंडी, पण एवढं सुंदर वाटतंय ना, खूप जास्त सुंदर वाटतंय. मी लई वेळा बोलली आहे कारण ते लिटरली खरंच सुंदर वाटतंय. आणि आता ना अंधार पडत आला. आम्ही ॲक्च्युली ना हा सनसेट पॉईंट आहे, सनसेट पॉईंटसाठी आम्ही इथे आलेलो, पण आज सूर्यच नाही आहे म्हणून आमचं ते मिस झालंय. आता आम्ही पार्किंगमध्ये परत आलो आणि आता आम्ही रिटर्न चाललोय. आणि आमची गाडी बघायची का तुम्हाला? बर्फ आता गेलाय पूर्ण लिटरली त्याच्यावरचा, दाखवते मी तुम्हाला. बर्फ गेलाय थोडाफार, उडून गेला येता येता. धन्यवाद व्हिडिओ बघितल्यासाठी. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर करा. आणि धन्यवाद, बाय बाय, नमस्ते, जय महाराष्ट्र.